हॅलो ताई, जय शिवराय.
जय शिवराय भाऊ.
अ, काल ताई संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांचा नारायणगडावरती दसरा मेळावा झाला आणि त्याचबरोबर आपण पाहतोय अ, पंकजा मुंडे यांचा भगवानगडावरती तो सुद्धा दसरा मेळावा झाला. परंतु त्या दसरा मेळाव्यामधून आपण पाहतोय की अ, धनंजय मुंडे यांनी एक वक्तव्य केलेलं आहे, आमच्या ताटातलं हिसकावून घेण्याचा प्रयत्न करू नका, जशास तसं उत्तर देण्यात येईल. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या प्रश्नाला तुमचं एक मराठा बांधव म्हणून उत्तर काय असणार आहे? हं, हं.
हे बा, सर्वात प्रथम ते ताट कोणाचे,
हं.
त्यातलं जेवण कोणाचे हे आधी ध्यानात घेतलं पाहिजे.
हं, हं.
आणि मराठ्यांचं सोळा टक्क्याचं आरक्षण जर निघतंय संविधानाप्रमाणे,
हां, हां.
तेच आरक्षण घेतलंय ना मराठ्यांनी, आणि कोण कोणाचं खातंय त्याचा इतिहासाचा थोडासा धनंजय मुंडेंनी अभ्यास केला पाहिजे.
हं. हं. हां, हां.
उलट आमच्यात येऊन आमचं आरक्षण तुम्ही आता इतके दिवस खात होते, आम्ही काही बोललो का तुम्हाला?
हां.
मग तुम्ही आम्हाला विरोध करणारे तुम्ही कोण लागून गेले?
हं. हं.
तुम्हीच बाहेरचे ना.
हं.
तुम्ही बाहेरचे असून तरी आम्ही तुम्हाला सामावून घेतलं, आमच्यात समाविष्ट केलं, आमच्या घासातून तुम्हाला घास दिला, आणि डायरेक्ट तुम्ही तुमचं ताट मालकीचं कसं काय दाखवू शकता?
हं, हं.
ते ताटच मराठ्यांचं आहे, आणि कसं काय तुम्ही आधी ताटावरती?
हं. हं. हं, हं. बरं.
आणि एकदम चुकीचं वक्तव्य केलेलं आहे. मुळात ह्या लोकांचा अभ्यास कच्चा आहे, यांना इतिहासाचंही ज्ञान नाहीये भाऊ, आणि मूर्खपणा आहे एकदम.
हं. हं, हं.
आणि गुंडगिरी करणं, हप्ते वसुली करणं, आतापर्यंत कितीतरी गुन्हे हे दाबले गेलेले आहे धनंजय मुंडेंची, आणि ह्या पक्षाने गप मूंग गिळून आज ती भूमिका घेतली आहे.
हं. हं, हं. हो.
आणि धनंजय मुंडे सर्रासपणे मराठा आरक्षणाला विरोध करत आहे, आणि का असे लोक ठेवलेले आहे तेच कळत नाही भाऊ.
हो. हां.
त्याच्यासाठी मराठ्यांनी कधी कोणाला विरोध केला का आरक्षणासाठी?
हं.
आणि काही कोणाच्या ताट हिसकावण्याची गोष्टच नाहीये ना, जे अधिकाराचं आहे तेच घेतलं मराठ्यांनी संविधानाप्रमाणे.
हं, हं. हं. बरं.
काहीतरी उगाच बरळायचं म्हणून बरळताय, आणि लोकांनी त्यांच्याकडे लक्ष देऊ नये, माझं तरी असं वैयक्तिक मत आहे भाऊ.
अ, आणि याचबरोबर भगवानगडावरती जो न दसरा मेळावा झाला, त्याचबरोबर पंकजा मुंडे भाषणाला उठल्या. त्यानंतर आपण पाहतोय वाल्मिक कराडांचे बॅनर त्या ठिकाणी दिसले आणि वाल्मिक कराड यांचे बॅनर दिसल्यामुळे एक मोठ्या राज्यामध्ये आता एक, एक दुरी निर्माण झालेली आहे. कारण की ज्या संतोष देशमुखांच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराडला अटक झाली, त्यानंतर त्यांचे बॅनर किंवा पोस्टर त्या ठिकाणी दिसले, त्यावरून तुम्हाला काय वाटतं?
लोकशाही कुठे राहिली नाहीये, गुंडांना आसरा दिला जातोय, याचा परिणाम पक्षावर होणार आहे.
हं. हं.
आज जी पक्ष सत्ता उपभोगत आहे, जर त्यांना ती सत्ता टिकवायची असेल तर अशा लोकांना बहिष्कृत केलं पाहिजे पक्षातून.
हं. ते बॅनर दाखवा दाखवणाऱ्यांना देखील पंकजा मुंडेंनी म्हणले की बाबा आम्ही यांचं समर्थन करत नाहीत किंवा पैसे घेऊन कुणाचे असं बॅनर वगैरे हे कामं करू नका.
आता वाल्मिक कराड हा कोणाचा माणूस आहे याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय का?
हम्म.
आणि ते सिद्ध झालं आहे ना प्रसार माध्यमातून, आणि बऱ्याचशा गोष्टी ह्या समोर आलेल्या आहे.
हा. हो. हा.
आणि वाल्मिक कराड हा कोणाचे धंदे सांभाळत होता?
हम्म.
तो काय स्वतःहून तर काही मोठा झाला नाही ना, राजकीय त्याच्यावरती वरद हस्त होतं म्हणून तो तिथपर्यंत गेला भाऊ.
हम्म. हम्म.
आणि तो सुटला कसा काय,
हा.
हा पण एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना.
हो, नक्कीच.
आणि हे कसं आहे माहिती का, दोन जातींमध्ये तेढ निर्माण करणं, लोकांना सुखाने जगू न देणं, गरिबाच्या मागं लागून स्वतःची पोळी भाजून घेणं या बहीण भावांचं काम आहे भाऊ.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि मुळात त्यांना अक्कल शून्य आहे. जी बाई समाजाला कोयते घासायला लावते, म्हणजे दोन जातींमध्ये हे दंगली घडवण्याच्या प्रयत्नात आहे, त्यांना अक्कलही नाहीये आणि संविधानिक पदावर बसण्याची पण यांची योग्यता नाहीये भाऊ.
हम्म. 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 हम्म, हम्म.
विनाकारण मराठ्यांच्या नादी लागून यांना काय साध्य करायचं आहे?
हम्म.
मराठ्यांच्या नादी लागू नका. तुम्हाला जर सुखाने भाकर खायची असेल तर तुम्ही शांततेने खा.
हम्म, हम्म. आणि जे राज्य सरकारनं अ, हैदराबाद गॅजेट लागू केलेलं आहे, परंतु पंकजा मुंडेंनी अ, मराठा आरक्षणावरती किंवा जरांगे पाटलांवरती आरोप केले आहेत की बाबा अ, हे गुलामगिरीचं आहे, यावरून काय सांगाल?
आणि मग इंग्रज तुमचे सोयरे होते का?
हम्म.
इंग्रजांचं जर इंग्रजांच्या नोंदीप्रमाणे तुमच्या जनगणना आढळल्या आहे, भारताचं संविधान जे लिहिलेलं आहे आणि जे पूर्वीचे कायदे होते ते इंग्रजकालीन कायदे होते भाऊ.
हम्म. हम्म. हा. हम्म.
मग त्या कायद्यानुसार तुम्ही जे आरक्षण आता सध्या खाताय, मग इंग्रज तुमचे कोण होते?
हम्म.
भाऊबंद होते का सोयरे होते? याचं स्पष्टीकरण द्यावं.
हम्म.
आणि निजामाचं जे गॅजेट आहे त्या गॅजेटच्या अभ्यासानुसार इतिहासाची नोंद आहे, इतिहास आहे तो, आणि इतिहास काय कोणाच्या म्हणण्यानुसार दाबल्या जाऊ शकत नाही आणि पुसल्याही जात नाही भाऊ.
हम्म. हो.
आणि ती सत्यता आहे. फक्त त्या गॅजेटचा आधार घेऊन मराठ्यांना आम्ही आरक्षण लागू करून घेतले जरांगे पाटलांनी, त्याच्यात चुकीचं काय आहे?
हम्म. हम्म.
धर्म परिवर्तनाच्या गोष्टीच नाहीये ना भाऊ या.
हम्म.
हे फक्त अधिकाराचं आरक्षण आहे, त्याची कुठेतरी नोंद होती म्हणून हैदराबाद गॅजेट लागू करायला सांगितलं जरांगे पाटलांनी.
हम्म. हम्म.
तुम्हाला सुरुवातीलाच मी बोललीये की या दोघा बहीण भावांचा अभ्यास शून्य आहे, यांना इतिहासाचाही अभ्यास नाहीये आणि मला नाही वाटत की त्यांना संविधान माहित असेल म्हणून भारताचं.
हा.
कारण संविधानाचं जर ते रिस्पेक्ट करत असते तर आज त्यांनी असं वक्तव्यच काढलं नसतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ज्या पक्षात राहतात त्याच पक्षाची मुळं छाटायला निघाले बहीण भाऊ.
हा. हम्म, हम्म.
बरं, असं वाटतंय का ताई, आता पंकजा मुंडे यांच्याकडे मंत्रीपद आहे, पालकमंत्रीपद आहे जालना जिल्ह्याचं, परंतु एकाच समाजाकडून बोलणं हे कितपत योग्य वाटतं? कारण की मंत्र्यांनी शपथ घेतली असते ना, संपूर्ण समाजाशी एकनिष्ठ राखा एकनिष्ठता राखून संपूर्ण समाजाला समान समजेल.
चुकीचं वक्तव्य आहे. तुम्हाला तेच सांगते ना, संविधानिक पदावरती बसल्यानंतर एका जातीसाठी भांडता येत नाही.
हम्म. हम्म.
आणि जर भांडायचंच असेल तर आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा आणि मग भांडायचं.
हा.
आणि मराठ्यांच्या नादाला लागतील तर मग मराठे दाखवून देतील. आणि आतापर्यंत मराठ्यांनीच तुम्हाला मागे निवडून दिलेलं होतं ना.
हा.
नुसतं एका जातीवरती इलेक्शन लढता येत नाही भाऊ.
हा.
मग यांनी मराठ्यांचा पण विचार केला पाहिजे होता.
हा.
पूर्ण जाती धर्माला बरोबर घेऊन पालक मंत्रीचं पद आहे त्यांचं.
हम्म. हम्म.
पालक म्हणजे कोण याचा अभ्यास त्यांनी केला पाहिजे आणि एकदम शून्य अभ्यास आहे त्यांचा.
हम्म. हा. ताई, तुम्ही याच्या अगोदरही अ, मंत्री छगन भुजबळ यांच्या सुद्धा राजीनाम्याचा अ, राजीनामा घेण्याची अ, वि- इच्छा व्यक्त केली होती. अ, त्यांचा यानंतर अ, हे सुद्धा म्हणजे प- पंकजा मुंडे देखील सुद्धा मंत्री आहेत, ते सुद्धा एकेरी भाषा करत एका समाजाकडून बोलणं बोलत आहेत. मग आता सरकारमधले हे दोन मंत्री जर एकाच समाजाकडून बोलत असतील तर यांचं राजीनामा सरकारने घ्यायला पाहिजे का नाही घ्यायला पाहिजे?
अहो, ही पक्षाला लागलेली कीड आहे भाऊ.
हम्म.
आणि जर पक्ष टिकवायचा असेल तर अशा लोकांना पक्षातून बरखास्त केलेलंच योग्य आहे.
हम्म.
आणि जर पक्षांनी त्याची दखल घेतली नाही आणि हे माईकवर उभं राहून जर अपशब्द उच्चारतच राहिले तर पक्षाला ह्या गोष्टीचा फार मोठा फटका बसणार आहे भाऊ.
हम्म. हम्म. हम्म.
कारण लोक लक्षात ठेवणार नाही तुम्ही काय केलं म्हणून.
हा.
आणि आता जे आहे मराठ्यांच्या आरक्षणाला जर विरोध करताय, शेतकऱ्यांना विरोध करताय, गुंड प्रवृत्ती लोकांना तुम्ही थारा देताय.
हम्म. हम्म.
निव्वळ पक्षाची भूमिका काय होती? भ्रष्टाचार मुक्त करू आम्ही भारत, काळा पैसा आणू, काळा पैसा बंद करू, भ्रष्टाचार मुक्त करण्याचं आश्वासन दिलं होतं म्हणून ह्या सरकारला आम्ही निवडून दिलं होतं या पक्षाला.
हो. हम्म. हम्म.
मग ती भूमिका कुठे आहे यांची? यांनी स्पष्टीकरण द्यावं.
हम्म.
आणि
हम्म.